रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेत स्वागत केले आणि पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी निवेदन देत चर्चा केली. कृष्णा जलवाहिनी बदलण्याच्या कामातील विलंब आणि शहराला नियमित पाणीपुरवठा करण्याबाबत प्रश्न उपस्थित करत चर्चा करण्यात आली. इचलकरंजी शहराला कृष्णा नदीतून मजरेवाडी उद्भव धरून पाणी पुरवठा केला जातो. यातील 5.2 किलोमीटरची सातत्याने गळती लागणारी पाईपलाईन बदलण्याचे काम महाराष्ट्र शासनाने मंजूर केले होते. या कामाची निविदा इलेकॉन एनर्जी यांना मंजूर होऊन इचलकरंजी महानगरपालिकेने त्यांना वर्क ऑर्डर जून 2023 रोजी दिली होती. सदरचे काम पूर्ण करण्याची मुदत 9 महिने म्हणजे मार्च 2024 अखेर होती. या संदर्भात मविआने सातत्याने पाठपुरावा केला असून अद्यापही ही पाईपलाईन बदलण्याचे काम पूर्ण झालेले नाही. या संदर्भात आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने वेळोवेळी लेखी तोंडी मागणी करत चर्चा केली. प्रशासनाने तातडीने हे काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले, परंतु त्या कामात कोणतीच प्रगती झालेली नसून अद्यापही काम जैसे थेच आहे. वरील कामातील विलंबामुळे शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झालेला आहे. सध्या शहराला 4 दिवस ते 8 दिवसातून एक वेळ पाणीपुरवठा केला जातो. फेब्रुवारी महिन्याच्या मध्यावर ही परिस्थिती असेल तर उन्हाळ्याच्या तीव्रतेच्या काळात शहराचे पाण्यावाचून प्रचंड हाल होणार आहेत. वरील सर्व बाबींची गंभीरपणे दखल घेऊन कृष्णा पाईपलाईन योजनेचे काम तातडीने पूर्ण करण्यात यावेत, तसेच शहराच्या सातत्याने विस्कळीत होणारा पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी करण्यात आली. यावर आयुक्तांनी 15 दिवसात मक्तेदारास काम पूर्ण करण्याचे आदेश दिले असल्याचे सांगितले. सुळकुड योजना पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वांनी राजकारण विरहित प्रयत्न करण्याचे आवाहन उपस्थितांना केले. यावेळी अजित जाधव, प्रधान माळी, प्रकाश मोरबाळे, राजू आलासे, नितीन कोकणे, मंगेश कांबुरे, अजित मिणेकर, बाबासो कोतवाल, सुशांत कोटगी, किशोर जोशी, गोविंद आढाव उपस्थित होते.